नमस्कार. वसंत घेवारे लिखित जमाखर्च आयुष्याचा या आत्मचरित्राचा प्रकाशन सोहळा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, नांदेड येथे शनिवार दिनांक 18 मे 2024 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय श्री वीणा कदम, माजी प्राचार्य, गोपिकाबाई गावंडे महाविद्यालय, उमरखेड हे होते. माननीय श्री श्रीधर मुळे, माजी उपसरव्यवस्थापक, बँक ऑफ महाराष्ट्र तथा माजी अध्यक्ष, मराठवाडा ग्रामीण बँक, नांदेड यांच्या शुभ हस्ते या जमाखर्च आयुष्याचा आत्मचरित्राचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून माननीय मोहिब कादरी, प्रसिद्ध साहित्यिक, अहमदपूर, माननीय डॉक्टर उमा देशमुख केवळराम, माजी हिंदी विभाग प्रमुख, दिगंबरराव बिंदू महाविद्यालय, भोकर, जिल्हा नांदेड, तसेच माननीय श्री शिवाजी आंबुलगेकर, प्रसिद्ध साहित्यिक इत्यादी होते. तसेच या प्रकाशन सोहळ्याला त्यांच्या कुटुंबासह पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, त्याचबरोबर नांदेडमधील साहित्यिकांनीही उपस्थिती लावली होती. या पुस्तकाबद्दल वसंत घेवारे यांनी प्रसारमाध्यमाशी प्रतिक्रिया देताना असे सांगितले की, माझ्या जीवनातील मी जे काही कमवलं आणि जे काही गमावलं याबद्दल सर्व या पुस्तकामध्ये मी व्यक्त केलो आहे.
खरं तर ही एक नव्या पिढीच्या दृष्टीनं आणि जुन्या पिढीच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची गोष्ट आहे. जुन्या पिढीनं ज्या काही यातना सोसल्या, ज्या काही संकटाशी सामना केला आणि त्यातून यशस्वी होऊन पुढे आले, त्यांनी कोणत्या मार्गाचा आणि कोणत्या विचाराचा अवलंब केला होता हे नव्या पिढीला कळलं पाहिजे. यासाठी वसंत घेवारे यांनी लिहिलेली त्यांची आत्मकथा ही प्रेरणादायी आणि प्रेरक ठरणारी आहे.
की मी जसं मी जीवन जगलो त्या पद्धतीत जगलो तेच मी शब्दामध्ये या ठिकाणी उतरवलेलं आहे. आणि माझ्या मनात बऱ्याच दिवसापासूनचे भाव साठवलेले होते, ते व्यक्त करण्यात मला संधी मिळाली पुस्तकाच्या रूपानं.
सर, शीर्षकच एवढं आकर्षक आहे, नेमकं या पुस्तकामध्ये काय दडलंय?
म्हणजे माझ्या आयुष्यात जे काही प्लस मायनस जसं मी बँकर आहे, बँकर असल्यामुळं जर नफा आणि तोटा, नावे आणि जमा करतो, तसंच माझ्या आयुष्यात काय मिळवलं आणि काय गमावलं ते ह्या ठिकाणी मांडलेलं आहे मी.
या पुस्तक प्रकाशन सोहळा कोणाच्या हस्ते संपन्न झालेला आहे?
श्रीधरजी मुळे आमच्या बँकेचे माजी अध्यक्ष, त्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी खूप भाग्यवान आहे या ठिकाणी.
तर तुमच्या ज्या आत्मचरित्रावर तुम्ही एक चित्र स्पष्ट केलेलं आहे, एक माणूस बॉल वर चढताना घेऊन जात आहे, त्याच्यातून नेमकं काय सांगायचं
हां, हो हो. मला हे असं सांगायचं की अशा कठीण प्रसंगातून मी अगदी शून्य होतो, शून्यपेक्षा मी मायनस होतो, तिथून मी ते शिखरात पोहोचत गेलेलो आहे.
विश्वाला?
हां, असं गवसणी घालण्याचा मी माझा छोटासा अल्पसा प्रयत्न केलेला आहे.
एकंदरीत या पुस्तकातून तुम्हाला नेमकं काय सांगायचं?
म्हणजे मला एवढं सांगायचं की जे ना प्रत्येकाला असे प्रसंग, माझंच आयुष्य असं आहे असं प्रत्येकाच्या आयुष्यात असे कठीण प्रसंग येतात, पण आपलं जर ध्येय निश्चित असेल तर आपण प्रयत्न जर केले आपण कुठल्याही प्रकार तर अपयश आपले येऊ शकणार नाही, आपण यशाचा मार्ग निश्चित गाठू शकतो.
मला खूप खूप आनंद झालेला आहे, अगदी हृदय भरून आलेलं आहे, कारण एवढा जनसमूह हा समुदाय आणि तो पण सगळी आत्मीयतेने आलेली सगळी माणसं होती, त्यामुळं मला खूप खूप आनंद झालेला आहे.
बरं, हे पुस्तक लिहित असताना तुमची काय मदत होती त्यांना?
त्यांचं म्हणजे वेळेवर जे काही आहे ते करणं आणि जास्तीत जास्त त्यांना त्या पुस्तक लिहिण्यासाठी म्हणजे वेळ मिळावा असं मी प्रयत्न करत होते.